नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण चंदूलाल दिवाणाची गोष्ट व समर्थांची जन्मपत्रिका पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मोंगलाईत राजूर म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी मठ असल्याचे हल्ली कळते. मठास जहागिरी करून देणारे चंदूलाल दिवाण त्यावेळी होते. त्यांची महाराजांच्या चरणी फार भक्ती होती असे दिसते व महाराजही चंदूलालच्या शहाणपणास चाहत असत. कारण कोणी सेवेकरी हुशार दिसल्यास महाराज त्यास चंदूलाल या नावाने हाक मारीत. राजूरहून महाराज जोगाईचे आंबे येथे गेले. तर मोंगलाई मोंगलाईमध्ये राजूर म्हणून गाव होतं, त्या ठिकाणी मठ आहे. तर तो मठ जो आहे तो चंदूलाल दिवाण यांची जहागिरी आहे. तर त्यांची महाराजांवर खूप भक्ती होती आणि महाराजांना पण ते सेवक म्हणून खूप आवडायचे. कारण जेव्हा कुणी एखादा हुशार सेवक दिसला की ना त्याला चंदूलाल म्हणून महाराज बोलवायचे. आता त्या राजूरहून काही अंतरावर जोगाईचे आंबे येथे महाराज गेले होते. तेथे एक मोठा डोंगर आहे आणि तिथे दत्त पहाड या नावाची गुहा आहेत. तर महाराज काही दिवस जाऊन राहिले. त्या गुहेमध्ये महाराज राहिले काही दिवस. ही गुहा केवळ अरण्यात आहे, तेथे मनुष्याची वस्ती नाही. श्री स्वामी त्या स्थळी निराहार वास करून राहिले. पुढे त्या डोंगरावर महाराजांची प्रसिद्धी होऊन गावोगावचे लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागले. त्यावेळी प्रसिद्ध होणे महाराजांच्या इच्छेस न आल्या असल्या आल्यामुळे महाराज तेथून पंढरपुरास आले. आता ह्या गुहेमध्ये महाराज राहत होते आणि तिथे म्हणजे अजिबात वस्ती नव्हती, मनुष्य वस्ती नव्हती, अरण्यात ती गुहा होती जंगलामध्ये आणि तिथे सुद्धा त्या स्थळी निराहार ते वास करून राहिले. पण जसं जसं आजूबाजूच्या लोकांना हे माहिती झाले की इथे महाराज राहत आहेत, तर त्यांच्या दर्शनासाठी लोक येऊ रा येऊ लागले. पण महाराजांना त्यावेळेस प्रसिद्ध होणे त्यांची इच्छा नव्हती, त्यामुळे ते तिथून निघाले आणि पंढरपुरास गेले. तेथून मंगळवेढ्यास आले. तेथे बारा वर्ष होते. पंढरपुरावरून ते मंगळवेढ्याला आले आणि तिथे बारा वर्ष त्यांनी वास केला. राजश्री नाना रेखी यांनी महाराजांची पत्रिका केली आहे. हे फार चांगले ज्योतिषी आहेत. ती पत्रिका घेऊन नाना रेखी अक्कलकोटास गेले व त्यांनी स्वामीचरणी अर्पण केली. आता नाना रेखी हे खूप मोठे ज्योतिषी होते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि ते खूप प्रसिद्ध ज्योतिषी होते. त्यांना घुबडांची भाषा अवगत होती असे त्या काळी म्हणले जायचे. तर ह्या नाना रेखींनी स्वामींची जन्मपत्रिका बनवली होती आणि ती अर्पण करायला ते अक्कलकोटला गेले होते.
तिचा इत्यर्थ समर्थांचा अवतार शके एक हजार एकाहत्तर चैत्र शुद्ध द्वितीया रोज गुरुवार अश्विन नक्षत्र प्रीतियोग प्रातःकाळी दोन घटका दिवसास मेषलग्नी हस्तिनापूरहून बारा कोसावर छेली खेडे ग्रा गावी वडाच्या झाडाखाली गणपती मूर्ती सन्निध झाला. तर हे आपल्याला माहितीच आहे की महाराज प्रथमतः छेली खेडेगावामध्ये प्रकट झाले होते. तर ह्या वर्णनानुसार म्हणजे जे स्वामी सुतांनी, जे स्वामी सुत जे होते ते स्वामींचे पुत्र होते, तर त्यांनी सांगितलेल्या वर्णनानुसार नाना रेखी गुरुजींनी स्वामींची पत्रिका तयार केली होती आणि ती अर्पण करायलाच त्यांनी अक्कलकोटामध्ये आले होते. महाराजांस भक्त रामसिंग हा गोट्या खेळत असता त्याजवळ गोटीचा डाव आल्यामुळे समर्थांची अष्टवर्षाची मूर्ती धरणीतून प्रकट झाली. तर छेली खेडे ग्राम ग्राम जे होतं, गाव होतं, तिथे रामसिंह नावाचा एक छोटा मुलगा होता आणि तो गोट्या खेळत होता आणि गोट्यांचा डाव त्याच्या म्हणजे महाराजांनी डाव जिंकला होता. त्यावेळेस महाराजांनी तिथे प्रथम प्रकट झाले होते. स्वामी सूत म्हणून मुंबईस उत्तम भक्त होऊन गेले. जातीचे शूद्र असून एकनिष्ठ भक्तीने महाराजांची कृपा संपादन करून मुंबईस कांदेवाडीत त्यांनी समर्थांचा मठ स्थापन केला आहे. तर आत्ता सांगितल्याप्रमाणे स्वामी सूत हे महाराजांचे खूप भक्त होते, खूप मोठे भक्त होऊन गेले. अगदी म्हणजे महाराजांनी त्यांना त्यांचा मुलगा मानलं होतं आणि काही दिवस ते महाराजांसोबत राहिले होते. त्यांनी महाराजांची खूप कृपा प्राप्त करून घेतली होती आणि नंतर त्यांनी मुंबईस जाऊन कांदेवाडीमध्ये समर्थांचा मठ स्थापन केला आणि पुढे त्यांनी समर्थांचा समर्थांचा मठ स्थापन करून तिथे त्यांची सेवा केली होती. महाराजांचे जन्मसंबंधाने या भक्ताचे मत याप्रमाणे आहे. महाराजांची लीला अगम्य होती. त्यांच्या संबंधाने विचित्र गोष्ट सांगितली तरी त्यास ती शोभा देत असे. ज्यांसी त्यास स्वतः पाहिले ते कबूलच करतील. महाराजांचे ज्यास दैवयोगाने दर्शन झाले आहे त्यासच महाराजांचे वैभवाची थोरवी ध्यानात येईल. तर अशी होती ही आजची कथा, चंदूलाल दिवाणाची गोष्ट आणि समर्थांची जन्मपत्रिका. तर आजची कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन कथेसोबत. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि समर्थांच्या ह्या पुढील कथा नक्की ऐका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.